सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री महादेव मंदिर निपाणी येथे भव्य महाशिवरात्री उत्सव होणार आहे. या उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. या उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 पासून दररोज सायंकाळी 5 वाजता शिवकीर्तन, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, पालखी व श्री वाहन मिरवणूक. सायंकाळी 4 वाजता भव्य मॅरेथॉन स्पर्धा, रात्री 8 वाजता ग्रुप डान्स स्पर्धा. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता VGM event Hubli महन्य गुरु पाटील ग्रुप यांचे हिंदी, मराठी व कन्नड गीतांचा सदाबहार कार्यक्रम. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता निपाणी कराओके ग्रुप प्रस्तुत श्री बसवराज हिरेमठ यांचा सदाबहार हिंदी, मराठी, कन्नड गीतांचा बहारदार कार्यक्रम. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री एकादशी निमित्त भव्य आकर्षक ओरिजिनल फुलांची सजावट. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता भव्य रथोत्सव मिरवणूक. या रथोत्सवात मध्य प्रदेश राज्याचे उज्जैन महाकालेश्वर येथील डमरू वाद्य. सोमवार दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य घोडागाडी शर्यत, त्यामध्ये जनरल घोडागाडी शर्यत, ओपन नवतर घोडागाडी शर्यत, एका घोडागाडी शर्यत, कासरा हातात धरून बैल पळवणे. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. मंगळवार दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 12 ते 3 पर्यंत महाप्रसादाचं आयोजन. तरी सर्व कार्यक्रम व महाप्रसादाचा भक्तांनी लाभ घ्यावा. स्वागत उत्सुक अध्यक्ष श्री महादेव उत्सव यात्रा कमिटी, महादेव गल्ली, निपाणी.
डमरू की गूंजे गूंज उठी आसमानों में, तेरे कलश की इच्छा बरबर हो रही मेरे दीवानों में.